नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कुठलीही भाजणी न करता साधे आणि सोपे कोंबडी वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर चला मग कोंबडी वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया.
इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ जे आहे, जे आपण घरात वापरतो ना, तेच गव्हाचं पीठ आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ ही आपण घरात जे नेहमी वापरतो ते तुम्ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही रेडीमेड जरी आणलं तांदळाचं पीठ तरीही चालेल. इथे दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, एक गुळाचा खडा घेतलेला आहे, सोडाखार चिमूटभर आणि हे मीठ चवीपुरतं. तर चला मग वड्याचं पीठ तयार करून घेऊयात. सर्वात प्रथम पहिला आपण हे पीठ एकत्र करून घेऊया. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. पीठ हे चाळूनच घ्यावे. आता हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊयात. तांदळाचं पीठ देखील चाळून घेतलेलं आहे. हे सर्व पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. केनवणी घेण्यासाठी मी इथे गॅसवर टोप ठेवलेला आहे. या वाटीच्या मापाने आपण तीन वाट्या पीठ घेतलं होतं, तर आपण ह्याच वाटीच्या मापाने दोन वाटी पाणी घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं घेणार आहोत. जिरं आपण थोडं थोडं घेऊन हातावर असं क्रश करून ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे जिऱ्याचा जो काही स्वाद आहे तो पाण्यामध्ये उतरेल व वडे खूप सुंदर असे चवीला लागतील. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊ, चिमूटभर सोडाखार टाकून घेऊ आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं एक उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. ला एक उकळी आलेली आहे व पाण्यामध्ये गूळ व जिरं टाकल्यामुळे त्याचा सुगंधही खूप सुंदर असा येत आहे. आता आपण हे जे काही आपण पीठ मिक्स केलेलं आहे हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. खूप साधे, सोपे आणि काहीही मेहनत न घेता हे वडे तयार होणार आहेत. आता हे व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. गॅस बंद करून ह्याच्यावरती ताट ठेवून आपल्याला पाच मिनिटं हे पीठ वाफवून द्यायचं आहे. पाच मिनिटे झालेली आहेत. पीठही मस्तपैकी वाफवलेलं आहे. पीठ असं वाफवलं की केनवणी खूप सुंदर अशी तयार होते. आता हे सर्व पीठ ताटामध्ये काढून घेऊयात. पीठ हे थोडं गरम आहे. गरम जर पीठ मळलं तर हाताला चटके लागतील. तुम्ही दोन ते तीन मिनिटांनी हे पीठ मळून घ्या. पीठ हे थंड झालेलं आहे. पीठ हे थंड झालेलं आहे. आता आपण हे पीठ मळायला घेऊयात. हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. जास्त पाणी ह्या पिठामध्ये डायरेक्ट टाकू नये, फक्त हाताला असं पाणी लावून लावून मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हाताला थोडं थोडं पाणी लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे व्यवस्थित जोर लावून मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित मळाल तेवढं वडे हे खूप सुंदर असे तयार होतील. पीठ हे कापसासारखं मऊ असं मळून तयार झालेलं आहे. पीठ ठेवण्यासाठी मी इथे टोप ठेवलेला आहे. तर हे पीठ आपण या पद्धतीने टोपामध्ये ठेवून घेऊया. या पद्धतीने टोपामध्ये हे पीठ ठेवायचं आहे. इथे मी अर्धा चमचा तेल हे व्यवस्थित तापवून घेतलेलं आहे. आता हे तापवलेलं तेल आपण या पिठाच्या मध्यभागी टाकून घेऊया. लगेचच हे पीठ आपण झाकून घ्यायचं आहे. काही लोक याच्यामध्ये कोळसा देखील टाकतात किंवा कांदा टाकतात, पण कोळसा सगळीकडे अवेलेबल नसतो. असंही केलं तरी पीठ हे खूप सुंदर येतं. असं हे व्यवस्थित असं हे पीठ टाकून त्याच्यावरती पॅक करून घ्यायचं आहे.
हे मी पीठ रात्री मळलेलं आहे. सकाळी आता आपण ह्याचे वडे तयार करून घेऊयात. जर तुम्हाला जर हे वडे लगेचच सकाळीच करायचे असतील तर तुम्ही सकाळी देखील हे पीठ केलून तीन ते चार तासानंतर हे तुम्ही वडे तयार करू शकता. जेव्हा सकाळीच तुम्हाला वडे करायचे असतील तर तुम्ही जेव्हा गॅसवर जेवण करता त्याच्या बाजूला तुम्ही हे पीठ ठेवून द्या, म्हणजे हे पीठ लवकरच होईल व तुम्हाला तीन ते चार तासानंतर लगेचच वडे तयार करता येतील. रात्री अकरा वाजता मी हे पीठ मळलेलं होतं. आता आपण नऊ तासानंतर म्हणजे सकाळी आठ वाजता मी याचे वडे तयार करणार आहे. पीठ हे खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. वडे तयार करण्यासाठी इथे मी वाटीत पाणी घेतलेलं आहे. आपल्याला इथे तेलाचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर वडे आपण तळले तर वड्यांना तळल्यानंतर तेल तेल निघेल. हाताला असं पाणी घ्यायचं व हा पिठाचा गोळा घ्यायचा. जसे आपल्याला छोटे मोठे आकाराचे वडे करायचे आहेत तसे तुम्ही हे गोळे घ्या. हातावर हे पीठ मळून घ्यायचं व हातावर हे ह्या प्रकारे बोटांनी हे वडा थापून घ्यायचा आहे. वडा हा सहजरित्या थापून होत आहे व वड्याच्या मध्यभागी आपल्याला इथे भोग पाडून घ्यायचा आहे. किती सहजरित्या हा वडा तयार झालेला आहे. असे हे वडे तयार करून घ्यायचे आहे. पुन्हा पीठ घ्यायचं. थोडं जर तुम्हाला वाटलं तर हाताला पाणी घ्यायचं. हाताला पाणी लावण्याची गरज नाही आहे, पण तरी पण आपल्याला लागलं पाणी तर तुम्ही लावू शकता. पीठ हे खूप सुंदर तयार झालेलं आहे. आता पुन्हा हे वडे असे थापायचे हातावर. जर तुम्हाला वड्याच्या मध्यभागी जर हे भोग पाडायचं नसेल तर तुम्ही नाही पाडलात तरी चालेल. अशा प्रकारे जर तुम्ही वडे तयार करून ठेवलेत तर तुम्हाला तळताना पटापट असे तळू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही सर्व वडे तयार करून घ्या. पीठ हे व्यवस्थित केनवणी झाल्यामुळे व तयार झाल्यामुळे वडे हे खूप पटापट असे तयार होत आहेत. कोणालाही अगदी सहज जमतील हे असे वडे आहेत.
आता इथे मी चार वडे तयार करून दाखवलेले आहेत. हे वडे आता आपण तळायला घेऊयात. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे व कढईतलं मी तेल हे व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे व तेल हे गरम झाल्यावर नंतर मी गॅस हा मंद आचेवर ठेवलेला आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे व तो आता आपण या तेलामध्ये सोडूया. हा पिठाचा गोळा वरती आला आहे तेलाच्या, म्हणजेच तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवून आता हे आपण वडे या तेलामध्ये सोडून घेऊयात. वडे हे आपण एकदाच तयार केलेले असल्यामुळे आपल्याला पटापट हे तेलामध्ये सोडता येतात. आता एक मिनिट हे तेलावर असेच ठेवायचे आहेत. एक मिनिट झालेला आहे. आता आपण हे वडे या प्रकारे उलटून घेऊया. तुम्ही बघू शकता वडे किती सुंदर असे फुगलेले आहेत. वडे तळताना हे मंद आचेवरच तळावे. जर तुम्ही फास्ट गॅस ठेवून जर वडे तळले तर वडे हे आतून कच्चे राहतील पण वरून त्याला ब्राऊन कलर येईल, म्हणून वडे हे मंद आचेवरच तळावेत. त्याला एक एक मिनिटाने आपण उलटून घेणार आहोत, म्हणजे वडे हे दोन्ही बाजूने व्यवस्थित असे शिजतील. आता वडे हे व्यवस्थित असे दोन्ही बाजूने शिजलेले आहेत व त्याला मस्तपैकी असा ब्राऊन कलर सुद्धा आलेला आहे. आता आपण हे वडे काढून घेऊयात. वडे काढताना मी ह्या झाऱ्याचा वापर केलेला आहे, म्हणजे वड्यांमधलं तेल जे आहे ना ते व्यवस्थित असं निघेल. व्यवस्थित असे हे निथळायचे आहेत आणि हे वडे काढून घ्यायचे आहेत. किती सुंदर, साधे, सोपे, भाज कुठलीही भाजणी न करता हे वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे या डिशमध्ये काढून घेऊयात.
अशा प्रकारे साधे आणि सोपे आगरी पद्धतीतले हे वडे तयार झालेले आहेत. हे वड्यांना जास्त मेहनत लागत नाही. पहिल्यांदा जे वडे करतील त्यांनाही हे वडे जमतील. हे वडे खाण्यासाठीही खूप चविष्ट लागतात. हे वडे तुम्ही चिकनसोबत, मटनसोबत खाऊ शकता. चहासोबत देखील तुम्ही हे वडे खाऊ शकता. असे साधे सोपे कोणतीही भाजणी न करता हे वडे तयार झालेले आहेत. ह्याच्यामध्ये जिरं टाकल्यामुळे किती वडा सुंदर वाटत आहे व चवीलाही खूप टेस्टी असा लागणार आहे. तुम्ही हे वडे नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. तुम्हाला ही कोंबडी वडेची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा.